तर नमस्कार गाय, तर पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आमच्या वावरात चाललंय ऊस लावायचा. तर बघू शकता, रोहित ऊस सोलतोय. आमची म्हातारीला होण्या झाले तरी बघा, इकडं आमची काकू आहेत. एवढं आम्ही काढलेलं आहे आता. हे बघा, किती भारी नजारा दिसतोय. ही जी काळा वावर दिसते की नाही, यात ऊस लावायचा बघा. मित्रांनो, आपण आता ऊस सोलून घेऊ. तर चला, आता कामाला लागू. आपलं काय का आली गाडी अजून. तर मित्रांनो, हे बघा आमचा ऊस एवढा आता रानात लावायचा चाललाय. तर पहिल्यांदा आपण याला सोलून घेऊ. तर या सोलायला तुम्ही पण, उद्या आम्हाला मदत होईल. हे बघा, रोहित पाठीमागे कॅमेऱ्याच्या मागे आहे. तो लय चुकारपणा करतोय. सकाळपासून आम्ही ऊस सोलतोय. तर बघा, गावाला असं काम करायला लागतं, नुसतं जिम करून चालत नाही. तर या ऊस खायला. तर मित्रांनो, आता एवढं काम करतोय, आमची म्हातारी आम्हाला कोंबडा खायला देणार आहे, त्यामुळं चालले. आणि आता म्हणते नाही नाही, एवढं काम केल्यानंतर ना. तर आज काय कोंबडा काय आमचा राहत नाही. काय म्हणते मित्र म्हातारे, काय म्हणते उसाला? काय म्हणते ती म्हातारे उसाला? काय गन्ना म्हणते? गुडघं दुखायला लागले. कशानं गुडघं दुखायला लागले? कशानं?
कशानं सांगते?
कशानं दुखते ती? आता तर पळत आली तिथं ना. तर मित्रांनो, ऊस सोलून थोडा झालेला आहे. तर बोललो आज काहीतरी खायला आणावं, कारण आमची साईडलाच पपईची बाग आहे. तर पाठीमागची व्हिडिओ मी तुम्हाला लावलेली. तेव्हा पपई किती भारी आले आहेत. ते पपई पिकल्या थोडी वेळ इथं घाण आहे, त्यामुळे आतमध्ये खराब निघणार. पुढं बघू नेक्स्ट. तर मित्रांनो, गावाकडे एवढं भारी वाटतं काम हे करायला की, आणि संध्याकाळचा आता मोसम झाला आहे की भारी वाटतं इकडं. आता बरोबर 5, 5:30 वाजलेत. एक मिनिट, मला पपई धावतो, पपई दुसरी धावतो.
हे बघा किती पपई मात्र झालेत खाली अशाच पडून. ते पपई दिसते बघू कशी आहे, कारण जास्त पपई आता खराब व्हायला लागलेत. कारण भरपूर माल काढला. हे बघा, तर खराब झाली थोडी. अजून थोडी पपई पुढे बघू आपण. वरती बी आहे पण थोडी, ती बी थोडी घाण आहे. घाण म्हणजे थोडी वेळेस कीड लागले का झाले थोडी, त्यामुळे तिला खाऊ नाही शकत आपण. तर मित्रांनो, पपई पपई आपल्याला घावते का नाही काय माहिती आज. ओके, दिसली फायनली पपई आपल्याला दिसलेली आहे, पण ती लय वरती आहे. किती वरती आहे बघा. हे बघा, मी इथं पोचतोय आणि पपई बघा कुठे आहे ती. बघा पपई. आता पपई काढायची कशी? काढायची अशी. एक पडली बघा, ती खराब होती. तर एवढ्या वर जायचं कसं? मोबाईल लावतो साईडला. बघा पपई कशी काढतोय. तर मित्रांनो, पपई लय वरती आहे. तुम्हाला दिसते का बघा, एक मिनिट लावतो पपई कशी काढायची. मित्रांनो, पपई लय वरती आहे, तर आपल्याला काहीतरी काढायला पाहिजे. लाकूड असं म्हणजे काठी थोडी पाहिजे. आपण बघू एक मिनिट कुठं भेटती आता. थोडं वेळेस पुढे जाऊ, काठी भेटेल. हे बघा, काठी आणलेली आहे. एवढे पपई ती वरती आहे, तर पपई काढू. मोबाईल पकडायला आपला कोण नाही आता. मोबाईल लावतो साईडला. I hope तुम्हाला दिसते का नाही काय माहिती. तर मित्रांनो, फायनली आपण पपई काढलेली आहे. पपई काढलेली आहे आपण. तर आपण चाललोय. तर मित्रांनो, पपई आपण आणलेला आहे. आता पपई कापू. आपल्याला कापायला काय नाही म्हणून आपल्यापाशी कोयता आहे ऊस तोडायचा, त्यानंतर आपण आता कट करू.
कशाचा व्हिडिओ व्हिडिओ करतोय? तर आमच्या म्हातारीला पपई लय आवडते. मगा धरून लावली आहे की ला आणा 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 आणा. मित्रांनो, असं शेतामध्ये काम करताना खाण्याची मजाच वेगळी आहे. अशा बॅग काढून घेऊ आपण, म्हातारीला देऊ. तर मित्रांनो, या खायला. एवढी भारी गोड लागते ना, मला आता कसं सांगू किती भारी लागते. नाही म्हातारा धर, नाही म्हातारा आमच्या म्हातारा बस.
हिडू केला का?
माग सर, माग सर, माग सर.
हिडू केला. होय, आलती.
काय रे, खातो खातो. मात्र पप्पा कसे सांग, पप्पा कसे खाय थांब.
आता खाऊ दे की तरी मला. मंडळी, तुझी मंडळी.
हा हा, ठेवलं थांब.
बाबा तकडं खाऊ का ना ग आता?
सांग की पप्पा कशी लागते.
हाय, चांगली लागते. हे मनीषा, हे हे पोरे, हे सगळं किती ऊस वड वड.
थांबे वडाई काय एवढं दादा एवढा ओढ खाली जाईल पाल्यासाठी.
पाणी घे रे. मित्रांनो, संदेश मी पपई एवढी आवडली तर बोलले अजून एक घेऊन या, तर मग चालले अजून एक घ्यायला. वरती बघा किती भारी नजारा आहे. मित्रांनो, शेतामध्ये काम करण्याची मजाच वेगळी आहे, कारण जे गावाला राहण्याची मजा आहे ते मुंबई पुण्यात नाही. असं रान भिजलेलं आणि अशी वावर आणि असा व्ह्यू हे नशीबवाल्या असलीच बघायला आणि अनुभवायला भेटतं. मुंबई पुण्यात थोडी असं कोणते वातावरण समजा आहे. मित्रांनो, आता पपई लय वरती आहे. आता काठी आपण फेकली का, आपण काठी कुठं नेली? तर मित्रांनो, आपण गाडी इथंच टाकलेली आहे. आता पपई आपण बघू, आता काढू पपई काढू. आता मला वाटतं थोडी कच्ची पपई आहे, नॉर्मल कच्ची आहे, कारण मगाची पूर्ण पिकलेली पपई. या बघ, गिर गई रे बाबा, नीचे नीचे गिर गई, इधर लग गई, दबन झाली. आपण दुसरी बघू पपई, त्याला काय, पपई आपल्या काय गज पपई आहे त्यात.
इझी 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 आहे पपई खूप. हे बघा किती दिसते भारी. या पप्पा. मित्रांनो, आपण आता म्हातारीला घेऊन चाललोय घरी. म्हातारी आमची बागा हसते. तर मित्रांनो, मोसम बघा किती भारी दिसतंय. तर मित्रांनो, आपल्या म्हातारीला सोडून झालेलं आहे ते घरी. आणि हे बघा, रॉकेट दिसतंय तुम्हाला. हे बघा, आमचं गाव आहे. गाव म्हणजे आम्ही जिथं राहतो तिथं. ती गाडी बंद पडली. मित्रांनो, आपण आता म्हाताऱ्याला सोडून आलो घरी. आता आपण डबल चाललोय शेताकडे आणि इथं मुलं आहेत जे मेंढ्या राखतात, त्यांची आता मजा करू. चला. मेंढ्या कोणाचा आहे?
माझा आहे.
हा?
आमचा आहे.
काय करताय इथं? काय करताय?
राखतोय बघ मेंढ्या.
मेंढ राखतोयस? कोणी सांगितलं तुला तर मेंढ राखायला?
हं?
कोणी सांगितलं मेंढ राखाय?
आमचा पप्पा सांगायला.
आमच्या वावरापाशी काय आहे तुझं?
हं?
आमच्या शेतापाशी काय आहे तुझं?
तकडं सोडा दादा.
तकडं कुठं सोडतोय?
तकडं.
कुठं तकडं सोडतोय?
तकडं.
त्याला उचलून नेऊ मधल्याला. नेऊ का?
ने.
नेऊ का?
ने.
ए, पापा कुठं आहे? पापा कुठं आहे? रडतोस का? पापा कुठं आहे? नेऊ उचलून तुला? नेऊ का? नेऊ का? चल चल, ये चल. मग राखशील का तू मेंढ? राखशील का? राखशील का? हा.
लढतील गप्पी शिवाय जाते नसला तर.
येतो का? चल.
फोन केलेला.
तर मित्रांनो, हे बघा, आमच्या शेताची म्हणजे आपल्या शेतापाशी मेंढ राखतोय. हे बघा. तर आता ह्याला उचलून येतो मी आणि ह्याला डॉक्टरपाशी जाऊन
आम्ही आम्हीच.
आता ह्याचे पार्ट एक एक काढतो आपण, काढूया आपण आता. चल लवकर चाल, उठ.
चल चल.
लवकर.
चल चल.
तर मित्रांनो, बघा कसा रुसून बसलाय, कसा क्यूट आहे बघा. इकडे बघ, इकडे बघ, वर बघ.
बघ.
या. हाय कर.
हाय.
नाही नाही, तिकडे बघ, इकडे बघ.
हाय कर ये.
हाय कर. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. मग नेऊ का? येऊ का? वर बघ, हाय म्हण.
नुजा नुजा.
हाय म्हण, वर बघ.
हाय.
वर बघ.
कारण तिकडे.
नेऊ का याला? नेऊ का? नेऊ का?
कारण एवढं हाय बोलतोस इथं बोल हाय.
इकडे बघ. <laughs> तर मित्रांनो, बघा कसं हसतोय. समजा आता गेली घरी, कारण आता 6 वाजल्या. हे बघा, एवढा ऊस केलेला आहे साफ, एवढा राहिलेला आहे. तर आता आपण ऊस खाऊया, ऊस खाऊया. ऊस चांगला कोणता आहे? भरपूर दिवस झाले ऊस खाल्ला नव्हता. भरपूर म्हणजे आता वर्ष 2 वर्ष झाले खाल्लाच नव्हता. हे असा मोडायचा.
लय कठीण आहे ऊस. ऊस बी लय भारी आहे, थोडंच आहे पण. हे बघा आमच्या काकू ऊसात भाजी हुडक हुडक खायला बनवायला नेलं. हे बघा काकू आहेत. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि लाईक करा. तर भेटू अशाच न्यू व्हिडिओमध्ये. तर बाय बाय, या ऊस खायला.